आणि सर्व महान क्रांतिकारकांना आणि विचारांच्या ज्यांना आम्ही मानतो त्या सर्वांना अभिवादन करतो. येत्या काही क्षणात या विभागाच्या माजी आमदार यशोमतीताई ठाकूर 5 मिनिटात या ठिकाणी पोहोचणार आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार, ज्या खासदारांनी या ठिकाणी लोकसभेत 2 वेळा प्रश्न उचलले ते आपण या स्क्रीनवर दाखवले. Maharashtra तील अनेक धार्मिक संस्थानं, गजानन महाराजांचं संस्थान असो, साईबाबांचं संस्थान असो, तुळजापूरचं संस्थान असो, लाखो करोड रुपये या ठिकाणी मदत करत आहेत. यांच्या गाड्या मोठमोठ्या होत्या, त्यांची टक्केवारी वाढते, यांचे कामात पार्टनर वाढतात. तोंड उघडायला लावू नका. तुम्ही जेवढं राजकारण, ज्या 8 एकराचं, 6 एकराचं, 5 एकराचं सोयाबीन ज्या शेतकऱ्याचं गळलेलं आहे तो वावरात रडतो तो माणूस, नाही तर आत्महत्या करते. हे वेळ या सरकारनं आणून ठेवलेली आहे. ही परिस्थिती दरवर्षी वर्षी जर अशीच राहिली, अधिकारण आणि संविधानानं शेतकऱ्याचं पाईक आहे, शेतकऱ्यासाठी तरी प्रामाणिक राहा म्हणा, कारण का तुमचा हिंदू शेतकरी खतऱ्यात आहे. एवढं बोलतो, काही चूक. जनमत त्यांच्या बाजूने आहे, पण हे जनमत वोट चोरी करून आलेलं आहे. आपण या आंदोलनात सक्रिय सहभाग घ्यावा आणि या तिवसा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर व्हावा. तालुक्यातील शेतकऱ्यांना 50,000 रुपये, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि पांदन रस्त्याचे कामं तातडीनं पूर्ण व्हावे, ही मागणी आपली या निमित्तानं आहे. येत्या क्षणात आपले काही नेते या एकही ट्रॅक्टर या ठिकाणी थांबणार नाही. सर्व आंदोलकांनी शेतकरी म्हणून शेतकरी
अरे उगीच फसवी आश्वासने देऊन थट्टा करणे लावली माझ्या बळीराजाची. अबे भडवे हो, उगाच तोंड कशाला खराब करता? इकडे येऊन पहा काय दशा झाली माझ्या शेतकऱ्याची, काय दशा झाली माझ्या शेतकऱ्याची. झालीच पाहिजे, मिळालेच पाहिजे. कर्ज काढून पेरणी करू.
ओला दुष्काळ जाहीर. एक माहिती तुम्हाला सर्वांना या ठिकाणी द्यायची आहे की आपल्याला या सर्व शेकडो ट्रॅक्टर सोबत तहसील कार्यालयावर निवेदन द्यायला जायचं आहे. जे मुख्यमंत्री 105 किलोमीटरवर राहतात आणि या हायवेवरून 10 वेळा जातात महिन्यातून, इथले पालकमंत्री 10 वेळा जातात, पण शेतकऱ्याच्या बांधावर जायला त्यांना वेळ नाही. त्यांचा आवाज केला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. या मागणीसाठी आपण आंदोलन करत आहे. मला इथं उपस्थित असलेल्या आंदोलकांना सांगायचं आहे आणि भिकारचोट हरामखोर सरकारच्या कार्यकर्त्यांनाही सांगायचं आहे, हे ट्रॅक्टर भाड्यानं आणलेले नाही आणि भाड्याची औलाद नाही. ती एकटी 2 एकर.
हेक्टरी 50 हजाराची मदत.
आपल्याला 2 मिनिटं श्रद्धांजली घ्यायची आहे, कृपया आपण सर्वांनी शांत राहा.
आता तुम्हाला सांगते, हे आयोजन मी नाही केलं, हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी 2 हेक्टर असेल तर 1 हेक्टरचे पैसे भेटते, 5 हेक्टर असेल तर 2 हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतका आरडाओरडा करत बोलत होते, सातबारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरकं करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती Maharashtra तली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या Maharashtra मध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच Election आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका. 1 रुपयाचा पीक विमा होता, Election च्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाथा मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरा साक, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य याले तोड तेले फोड मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही. काय तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आमच्या पाठीत खंजीर खुपसता जमते. शेतकऱ्याला मदत द्या, 10 मासांत मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.